अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क: शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस चौसष्ट सतरा सतरा. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur तालुक्यातील वासंबे गावचे प्रतिष्ठित नागरिक व गलाई व्यावसायिक श्री महादेव शेठ पवार यांनी विट्यातील सराफ पेठेत दोन हजार दहा साली नैनम ज्वेलर्सची शाखा सुरू करून अल्पावधीतच ग्राहकांचा विश्वास संपादन केला व आता विट्यातील पारे नाक्याजवळ नैनम ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू करून त्यांनी ज्वेलरी व्यवसायातील मोठे पाऊल टाकले आहे. H U I D nine one six हॉलमार्किंगचे दागिने आता ग्राहकांना नैनम ज्वेलर्समध्ये खरेदी करता येणार आहेत. त्याचबरोबर डायमंडचे व्ही व्ही एस सर्टिफाईड दागिने, rings, pendant, nose pin, necklace, bangles आदी दागिनेही खरेदी करता येणार आहेत. नैनम ज्वेलरचे वैशिष्ट्य म्हणजे सोन्याचे दागिने ते स्वतः मॅन्युफॅक्चर करतात. स्वतःचे कारागीर असल्याने गॅरंटेड व ग्राहकास हव्या त्या डिझाईनचे दागिने तयार करून मिळतात आणि त्यामुळेच नैनम ज्वेलरचा मोठा ग्राहक वर्ग झाला असून त्यांच्यासाठी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर भव्य अशी ऑफर ठेवली आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ग्राहकांनी आमच्या नैनम ज्वेलर्स या Sangli रोडवरील शाखेस अवश्य भेट द्यावी, असे आवाहन श्री महादेव पवार व धीरज पवार यांनी केले आहे. गुढीपाडव्याच्या या ऑफर्समुळे नैनम ज्वेलर्स मात्र प्रचंड चर्चेत आले आहे.
महादेव नारायण पवार.
गाव वासुंबे. दोन हजार दहा साली Vita शहरामध्ये नयनम प्युरिटी गोल्ड हे सराफपेठेमध्ये शॉप चालू केले. आम्हाला ग्राहकांचा उदंड असा प्रतिसाद मिळाला आणि त्या ग्राहकांच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही दुसरी शाखा Sangli रोड पारेनाका येथे चालू केली आहे. तरी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती ग्राहकांच्यासाठी आम्ही एक ऑफर ठेवलेली आहे, तर त्या ऑफरचा ग्राहकांनी लाभ घ्यावा.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.